ते 11च्या दरम्यान आंबा घाटात दरड कोसळून प्रचंड वाहतुकीची कोंडी, 2 ते 3 किलोमीटर वाहनांची लाईन. रस्त्यावरील दरड काढण्याचे 4 ते 5 जेसीबीच्या सहाय्याने युद्धपातळीवर काम सुरू असून वाहतुकीचा पर्यायी मार्ग मार्लेश्वर ज्योतिबा मार्गे वळवण्यात आला असून आंबा घाट पूर्ण बंद करण्यात आला आहे. अजूनही दरड कोसळण्याची शक्यता आहे असे पोलीस प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले. कोणीही आंबा घाटमार्गे जाऊ नये असे आवाहन करण्यात आले.